महाराष्ट्रातील शिक्षकांचा संयम अखेर तुटला. टीईटीची सक्ती, गटमान्यतेचे नवे नियम आणि शिक्षण सेवक योजनांमुळे निर्माण झालेल्या अडचणी यामुळे राज्यभरात आज शाळा बंद राहिल्या. याला जबाबदार कोण? सरकारच्या एका हट्टामुळे शालेय व्यवस्थापन कोलमडतंय का? शालेय व्यवस्थापन खाजगीकरण केलं जातंय का? सविस्तर माहिती घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. परदेशात एका विद्यार्थ्यासाठी शाळा सुरू ठेवली जाते. जपानमध्ये एका विद्यार्थिनीसाठी रेल्वे थांबा कार्यक्रम ठेवला जातो. ही उदाहरणे आपण अभिमानाने सांगतो, पण याबाबत आपल्या आजूबाजूला जी असंवेदनशीलता आहे ती आपल्याला दिसून येते की नाही? याचाच फायदा आपले राज्यकर्ते घेत आहेत का? अशी परिस्थिती महाराष्ट्रात दिसून येत आहे. या गोंधळाच्या मध्यभागी शिक्षकांवर याचक भूमिका लादली जात आहे असं शिक्षक वर्गाचं म्हणणं आहे. शाळा सुरू नाही तर पगार नाही हा शिक्षण संचालकाचा आदेश म्हणजे जबाबदारी शासनाची, शिक्षा शिक्षकांची अशी विचित्र भूमिका. शिक्षक संघटना शिक्षण वाचवण्यासाठी लढत असताना शासन धमक्या देत आहे. टीईटीच्या गोंधळामुळे हजारो पात्र शिक्षकांच्या नियुक्त्या अडकल्या, शेकडो पदे रिक्त राहिली आणि रिक्त शिक्षकांमुळे शाळा बंद करण्याचा बहाणा अधिक मजबूत झाला. म्हणजे टीईटी पेपर फुटी आणि भ्रष्टाचाराचा डाग मुलांच्या भविष्यावर उमटवला जात आहे. आता ज्या टीईटी परीक्षेमुळे हा गोंधळ उडाला आहे ते प्रकरण काय आहे ते समजून घ्या. टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही शाळांमध्ये शिक्षक होण्यासाठी घेण्यात येणारी पात्रता परीक्षा आहे. केंद्र स्तरावर सीईटी आणि राज्य स्तरावर टीईटी अशा दोन प्रकारांनी ही परीक्षा घेतली जाते. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पहिला पेपर आणि सहावी ते आठवीसाठी दुसरा पेपर देणं आवश्यक असतं. बहुपर्यायी प्रश्न असलेल्या या परीक्षेत बालविकास, भाषा, गणित, पर्यावरण किंवा सामाजिक शास्त्र, विज्ञान या विषयांवर प्रश्न येतात. उत्तीर्ण होण्यासाठी 60% गुण आवश्यक असतात. परीक्षा उत्तीर्ण झाल्यास शिक्षक पदासाठी अर्ज करता येतो, मात्र यामध्ये नोकरीची हमी नसते. 23 जुलै 2011 नॅशनल काउन्सिल फॉर टीचर एज्युकेशनने इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचं अधिसूचन केलं. प्राथमिक शिक्षकांना टीईटी पात्रता मिळवण्यासाठी प्रथम अंतिम मुदत 31 मार्च 2015 ठेवण्यात आली होती. नंतर ही मुदत पुढे ढकलण्यात आली होती. परंतु 2025मध्ये 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिला की सर्व शिक्षक नव्याने नियुक्त किंवा आधीपासून सेवेत असलेले टीईटीचे उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानुसार जे शिक्षक 1 सप्टेंबर 2025 नंतर अजूनही टीईटी उत्तीर्ण नाहीत त्यांना निश्चित काळात परीक्षा द्यावी लागेल किंवा त्यांच्या सेवेत बदल होऊ शकतो. या निर्णयामुळे हजारो शिक्षकांमध्ये संभ्रम आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. अनेक शिक्षकांनी वर्षानुवर्ष सेवा दिल्यानंतर पुन्हा पात्रता परीक्षा देणं अन्यायकारक असल्याची भावना अनेक शिक्षकांनी व्यक्त केली. महाराष्ट्रात टीईटीचा 5% खूपच कमी असल्याने मोठ्या प्रमाणावर शिक्षक नापास होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्यांची नोकरी धोक्यात येऊ शकते.
राज्यभरातील शिक्षक संघटना या निर्णयाविरोधात आंदोलन करत आहेत. काही शाळांचे कामकाज विस्कळीत होत असून शिक्षण व्यवस्थेत अस्थिरता निर्माण झाली आहे. शिक्षकांचं म्हणणं आहे की गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रशिक्षण किंवा वेगळी प्रक्रिया ठेवली पाहिजे, परंतु अचानक पुनर्परीक्षा बंधनकारक असणं खूपच चुकीचं आहे. दरम्यान टीईटीच्या सक्तीने शिक्षकांचा संयम अखेर तुटला आहे. शिक्षक रस्त्यावर उतरल्याने महाराष्ट्रातील शाळा आज बंद आहेत. जर हा निर्णय मागे घेतला नाही तर संघर्ष तीव्र होईल, असा इशारा राज्यभरातील शिक्षक संघटनांनी सरकारला दिला आहे. दुसरीकडे शिक्षकांवरील शैक्षणिक नसल्याने कामाचा भार सातत्याने वाढत आहे. या संपूर्ण संकटाला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतो. ग्रामीण शाळांच्या बंदोबस्तातून ज्यांना नाईलाजाने खाजगी शाळांकडे वळावं लागतं, त्यांच्या खिशातील पैसा कोणाकडे जातो? सरकारी शाळा कमकुवत झाली की खाजगी शिक्षण सम्राटाची मक्तेदारी वाढते, ही वस्तुस्थिती झाकता येणार नाही. शासनाच्या धोरणांना दिशा कोण देतो? खर्च वाचवून पाहणारे निर्णयकर्ते की खाजगीकरण शिक्षण व्यवस्थेत लढणारे हितसंबंध? ग्रामीण मुलांचे भविष्य धोक्यात घालून कोणाचे गणित जुळवलं जात आहे? संपूर्ण शिक्षणाच्या यामार्फत खाजगीकरण करायचं आहे का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे. टीईटीमुळे निर्माण झालेल्या अराजकतेमुळे भविष्यातील शिक्षणावर मोठा परिणाम होऊ शकतो. यामुळे शिक्षकांच्या नियुक्त्या थांबतात आणि शाळा अकार्यक्षम ठरवून बंद केल्या जातात. याचा थेट परिणाम मुलांच्या गुणवत्तेवर, त्यांच्या मानसिकतेवर आणि शैक्षणिक क्षमतेवर होतो. बाकी या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.